नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आहे आज गौरी आगमन. तर गौरीची आत्तापासूनच आम्हाला तयारी करायला लागतोय. वाजलेले आहेत दुपार 4 वाजलेले आहेत. आत्ताशी आमचं जेवण वगैरे झालं बघा. आणि म्हटलं आता संध्याकाळी पण खूप घाई गडबड होईल, कारण गौरी आपण बाहेर काढतो त्यावेळेस पूजा वगैरे करतो. तर म्हटलं आता आपण तयारी पण करून ठेवूया थोडीशी अगोदरच. तर ह्या आहेत आणण्या अशा. तर त्याच्या साडी पण म्हटलं नेसून वगैरे ठेवूया, नंतर काय आपण मुखवटे लावून ठेवलं तिथं तरी चालतंय, म्हणजे तेवढंच एक आपलं काम हलकं होईल. म्हणून आता सगळं सामान काढलेलं आहे, दागिने हे ते असं पिशवीमध्ये बांधून ठेवलेले दागिने गौरीचे खास, कारण की जेणेकरून काळे नाही पडले पाहिजे. तर ह्या अशी स्पेशल त्यांची पेटीच आहे गौरीची, हात वगैरे असं ठेवलेलं आहे याच्यामध्ये. आता आम्ही नेसवतो साड्या, तर बघा कशा साड्या नेसवत होतो आम्ही गौरीला. इथे बघा असं चालू आहे तयारी, गौरीला साडी नेसवायची तयारी चालू आहे.
इकडे नसते.
पूर्ण नेसल्यानंतर तर मी दाखवलंच. आणि दागिने वगैरे घातलं होतं, एकदम भारी दिसेलच. इकडे जाऊबाई नेसवायला लागलेले आहेत. इथं पिन करून झालेली आहे, तर मीरा चालू आहेत करणं. आता बघा एक गौरीला झाली आपली साडी नेसून मस्त अशी मॅचिंग मॅचिंग झाली आम्ही दोघी जणी.
ते आता तिकडून निघालेले आहेत, पुण्यामधून आलेले आहेत.
<laughs> आणि आता दुसरीची तयारी करतोय. आता दुसरीचा पण पिंकवाला ब्लाऊज आहे, कारण पिंक कलरचे काठ आहेत आणि साडीचा कलर आहे, दोघींचे जरा सेमच आहेत. कशा दोघी पण गौराई आपल्या सेम सेम दिसल्या पाहिजेत ना म्हणून. आणि नवीनच आहेत साड्या, मस्त आहेत साड्या काठपदरच्या, कारण काठपदरची साडी खूप छान दिसते गौरीला. साध्या जर नेसवलं तर एकदम बारीक दिसते आपली गौरी, म्हणून काठापदराची साडी उठाळून पण दिसते, त्याच्यावरती दागिने खूप छान दिसतात, म्हणून अशा आम्ही निवडल्या साड्या. खूप छान साडी बघा.
सुनीताताई हसतायत. अब्दुल दादा, दादाचा व्हिडिओ आलाय ब्रेकफास्ट लंच पण बघा, लंच पण.
तर आपण आता सुरुवात करूया. आहे तुम्ही इथं?
डॉक्टर कदमने परवा दिवशी नेसली होती अर्धा तासात माझा नऊवारीचं भूत उतरलं. लग्नात काय करणार आहे? हळदीला, हळदीला काय घालणार आहे?
ह्याचा पण ब्लाऊज काढला नाही. हा, ह्याचा ब्लाऊज शिवला आहे.
पण ना मी जी नऊवारी घेतलेली आहे ना ती रेडीमेड आहे. रेडीमेडमध्ये मी घेऊन शिवलेली आहे, तर ती एवढी छान बसते ना, त्याचा काय प्रॉब्लेम होत नाही. पण येल्लो कलर, येल्लो कलर हा नाही, आपण ती रेडीमेड घेतलेली म्हणून घेतली आहे.
नऊवारी साडी ना घालून पटकन होती दुसऱ्या साडीपेक्षा.
गणपती बाप्पा मोरया ताई. हो हो, त्यांचं पण चॅनल आहे.
अशी मस्त अशी गाठ मारून घेतलेली आहे.
आम्ही असे असे हात पण आणलेले आहेत गौराईसाठी. पटापट सगळ्यांनी डबल टॅप करा, डबल टॅप करा स्क्रीनवरती, लाईव्हला लाईक करा. आले ना बोलू. Nanad Bhavjay videos, Nanad Bhavjay videos नाव आहे. अब्दुल दादा हाय, लाडूच्या जाऊबाई आहेत. हो सुनीता ताई, ताई मी काय झालं, ये इकडे, ये इकडे.
बरोबर झाले का? उलट झालं वाटतं.
Crazy cake shop Vanita hello नमस्कार. हॅलो
साड्या तर नेसून झालेले आहेत, आता हात लावायचे बाकी आहेत. मस्त हात येते रेडीमेड, त्याला ब्लाऊज पण आहे, पण तरी पण आम्ही ब्लाऊज घातलेले आहेत.
हिंमत आहे का तुझी डीजे विचारले. अजय दादा नमस्कार, कुठे आहे का? इकडेच असणार अजय दादा, तुम्ही असता फिरतीवर, आम्ही कुठे असतो. डॉक्टर श्रद्धा, सगळ्यांनी आपापल्या गौरीवरती लक्ष द्यावं, दुसऱ्यांच्या नाही. पॉइंट बी नोटेड.
हात लावून झालेले आहेत, आता दागिने घालतो.
ताई तुमच्या छोटी नणंदचं भांडण बघायचं आहे का? छोट्या नंदेचं हे आम्ही लास्ट गेल्या वर्षी आणलेलं ना ताई आपण हे.
सोन्याचे दागिने असले तरी नकली घालण्यात एवढी मजा येते.
नवीन बांगड्या नाही, नवीन बांगड्या हिरव्या भरणार ना, हे आम्ही आधीच आहे ना काढून ठेवलेलं होतं.
हे आहे मंगळसूत्र, ते घालते आता. असं वाटतंय मलाच मस्त वाटतं,
नंतर भाऊ येईल ना सायली तुला वाचवायला, दादाला बोलून घे तिकडे. डीजे एडिटर सायली तू एक काम कर, तू तिकडून लाठ्या घेऊन ये, मी इकडून तलवारी घेऊन येतो, मग करूया आपण भांडण.
खूप छान आहे, मस्त मंगळसूत्र आहे. ही ठुशी,
डोळे भरून आले गौरीला बघून, खरंच खरंच. वेणी नाही लावणार, लावणार नंतर थोड्या वेळाने सगळं. रवींद्र दादा तुमच्याकडे विसर्जन कसं करतात? रवींद्र दादा विसर्जन करताना काय करताना ते आम्ही पहिला म्हणजे पूजा बिजा होते, आरती बिरती सगळं होतं, आणि मग त्याच्यानंतर ना आम्ही हे सगळं परत काढून ठेवतो. गौरीचं विसर्जन होत नाही, परत मुखवटे काढून पेटीमध्ये ठेवले जातात.
हा एकदम माझा फेवरेट असा दागिना आहे, एवढा मस्त आहे ना, खूप भारी दिसतोय.
नक्की नक्की सायली. डॉक्टर श्रद्धा खडे दागिने नाही, नाही खडे दागिने नाही घालत, खडे दागिने नाही घालत. हे गौरीसाठीच खास आणून ठेवलेले वेगळे दागिने बेंटेक्सचे वेगळे, मग ते घालतो.
दोघींच चालू काम.
असं भरभक्कम दागिना पाहिजे की एक घातलं तरी होऊन जाते.
मंगळसूत्र आहे. खरे चोरीला जाण्याचा प्रश्नच नाही ताई, कारण लक्ष्मीताई, कारण म्हणजे गौरी घरातच असते ना, आपल्या घरात आपल्यासोबतच.
तुम्हाला
थोडीच ती कुठे बाहेर जाणार आहे. पटापट डबल टॅप करा, डबल टॅप करा स्क्रीनवर.
सगळा गुंता गुंता झालेला. आता हे आहे दुसरा दागिना, हा पण एकदम मस्त आहे. आणि मुखवटे नाही दाखवले मी, नंतर तुम्हाला संध्याकाळी मुखवटे दाखवणार आहे.
वगैरे पडलेले आहेत.
बघा आमच्या गौराई केवढ्या सुंदर सजलेल्या आहेत, खूप मस्त झाले.
जय भीम, जय शिवराय. 24 झाले आहेत. Thank you so much. होईल ते लाईक होईल, तुमचा आशीर्वाद नेहमी राहू द्या. सुट्टी नसते उद्या, आधीमध्ये सुट्टी असते तर येतो नाही.
बांगड्या घालायच्या मेन बाकी आहेत बरं का, तर बांगड्या पण घालायच्या आहेत.
ओके ओके नेहा दादा इधर देखो, इधर इधर देखा मैंने.
कंगण वगैरे तर आहेत, मस्त असे कंगण पण आणलेले आहेत.
पंकज दादा अगदी घराच्या बाहेर सूर्य
आणि हिरवी बांगडी नवीन घालायची म्हणून मी थांबले, बांगड्या घेऊन येते आणि मग आपल्या गौराईला घालते. बघा आम्ही कशा मस्त सजवलेल्या आहेत. आपल्या गौरीचं आगमन झालेलं आहे, तर पूजा करते मी. बाहेर ठेवतो आम्ही, दरवाजाच्या बाहेर असतात गौरी, बाहेरून येतात तर दरवाजाच्या बाहेर ठेवले जाते. पण पाऊस चालू आहे त्याच्यामुळं मला सासूबाई म्हणलं आपण घरातच पूजूया, म्हणून आता असंच सगळं मांडलेले, पूजा करतोय आता घरातच. नंतर तुम्हाला मी दाखवतेच पुढं सगळे तयारी झाल्यानंतर. आणि बायका पण येतात पूजण्यासाठी, 5 बायका येतील सुवासिनी पूजायला. हे बघा अशा मी पायऱ्या बनवलेल्या आहेत, 3-4 पायऱ्या बनवल्या आहेत, कारण फराळाची ताटं बाकीची काय खेळणी आपली ठेवायला लागतात म्हणून. बाकीच्या ठिकाणी जागा नसते, पण आमच्याकडे थोडी जागा भेटली मला, म्हणून मी अशा प्रत्येक वर्षीच्या पायऱ्या बनवते खूप मस्त अशा. आणि आता पूर्ण सगळं झाल्यानंतर पण मी तुम्हाला नंतर दाखवलंच. आपल्याला आणखी गौरी उभा करायच्या, त्याच्या अगोदर पहिलं मी तुम्हाला दाखवलेलं आहे की गौरीचं काय काय दागिनं हे ते सगळं मी तुम्हाला दाखवते, आणि बघत राहा ब्लॉग. बघा माझ्या मस्त अशा गौराई नटून झालेल्या आहेत आणि कशा दिसत आहेत ते सांगा मला कमेंटमध्ये. दोन्ही पण गौराई अशा उभ्या केलेल्या आहेत आणि खालती आणखी सजावट बाकी आहे करायची. आता फक्त मी लक्ष्मी गौरी आमच्या उभ्या केलेल्या आहेत, मस्त अशा सजून मस्त दिसतात बघा, खूप छान. खूप मेहनत घेतली आहे त्यांच्यासाठी. घाम आलेला आहे, पंखा पण बंद आहे त्याच्यामुळे असा अवतार दिसतोय.
जेवण काय काय बनलेलं आहे आज गौरीसाठी? काय जेवायला असतं तर शेपूच्या भाजीचा मान असतो. शेपूची भाजी आणि ज्वारीची भाकरी असं असतं जेवण. आज त्यांना भाजी भाकरीचा नैवेद्य असतो आपल्या गौराईंना, पाहुणींना. तर त्याच्यासोबत आम्ही केलेलं आहे लाल चण्याचं भाजी केलेली आहे आणि इकडं केलेलं आहे मस्त असं सांबार गरमागरम मस्त. आणि इकडं चालू आहे भाकरी. आमच्या जाऊबाई बनवतात भाकरी. मी वरचं आवरत होते गौरीची सगळी तयारी, तोपर्यंत ती स्वयंपाक बनवते. तरच होणार काम, नाही तर एक जण करून आपण एक जण बसणार तर काय ते होणार नाही. तर आम्ही दोघीकडून ती वेगळं काम, मी वेगळं काम, असं आम्ही दोघींनी वाटून घेतलं आणि करतोय आम्ही पटापट. गौरीला जेवण असतं आज, मान असतो शेपूची भाजी आणि भाकरी. तर डाळ भात पण मी आपला ठेवलेला आहे, पण मान तर असतो आपल्या शेपूच्या भाजीचा आणि भाकरीचा. तर मी आता देवीला मी नैवेद्य देते. बघा माझ्या गौराई खूप मस्त दिसतात आहे. असं केलेलं आहे डेकोरेशन. काल गौरीचं आगमन झालं आणि अशा उभा केलेल्या आहेत आज. हा बाळा, गणपती बाप्पा पण तुझा दाखवणार. वीरू म्हणतोय गणपती बाप्पा पण दाखव. गणपती बाप्पा पण दाखवणार. मस्त असा आहे आमचा गणपती बाप्पा. अशी केली आम्ही तयारी गौरीची. अशा मस्त समया, कलश आणि इथं असा मस्त दिवा लावलेला आहे, खूप छान दिसतोय. असं केलेलं आहे साधं सोपं सिंपल असं डेकोरेशन. सगळा फराळ वगैरे मांडलेला आहे. तर पुरणपोळीचा आज नैवेद्य असतो, ते पण मी तुम्हाला दाखवते. मस्त अशा करंजा, लाडू हे सगळं असं बनवलेलं आहे. चिवडा गावी ना, आमच्या गावाला चिवडा ठेवत नाही आहेत, पण इथं मुंबईला ठेवतात म्हणून आम्ही ठेवलेला आहे. म्हणतात की गौरीचा चिवडा झाल्यासारखा होतो म्हणून गावी चिवडा ठेवत नाहीत, पण आम्ही इकडे ठेवतो. असं केलेलं आहे बघा आमच्या गौराईचं डेकोरेशन. पुढं पण मी नैवेद्य दाखवणार आहे पुरणपोळीचा.
अजून गणपतीचं पण डेकोरेशन.
हां,
आईला वाण देते बाई. सोड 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 फल ए तो वाण दे पहिला आईला.
ओसा.
का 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 बरं आठवण झाली. एक फल दे बाबा ना. हा पहिला आहे ना वाण, हा दे.
जमतील मैतरणी दारी जमतील मैतरणी दारी जमतील मैतरणी, फेर धरतील ग धरतील साऱ्या जणी, फेर धरतील साऱ्या जणी, फेर धरतील साऱ्या जणी, मला विनवणी करतील नाचायला, मला विनवणी करतील नाचायला, गौरी गणपतीच्या सणाला, गौरी गणपतीच्या सणाला.
सासूबाई गाणं म्हणतात आहे. गौरी गणपतीच्या सणाला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघा माझ्या मस्त अशा गौराई आणि गौराईसोबत तुमची पण गौराई सजली बघा, खूप छान. मी पण मस्त अशी साडी घातलेली आहे.
आणि गौराई पण छान अशा मस्त दिसतात आहे. इथे बघा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवलेला आहे. आज पुरणपोळीचा नैवेद्य असतो. आज असतो आमच्या गौराईंना पुरणपोळीचा नैवेद्य. तर बनवलेत बघा पुरणपोळी, कुरवडी, पापड, भजी, दूध, आमटी, भात असं आज पुरणपोळीचं जेवण बनवलेलं आहे आमच्या गौराईंसाठी. तर नैवेद्य मी ठेवते इथे गौराईंना. आणि हा ब्लॉग मी आता इथंच एंड करते. तर गौराईची सजावट आणि गौराई घरात आल्याच्या नंतर गौराईच्या साड्या नेसवलेला हा मी पूर्ण ब्लॉग टाकलेला आहे. तर बघा आणखीन एक पुन्हा एक ब्लॉग येणार आहे उद्याचा, वेगळं काय असेल तो पण तुम्ही नक्की बघा. Okay, bye.